जय शिवराय. मी पुन्हा एकदा आपल्या भेटीसाठी आलो आहे आणि विषय घेऊन आलेलो आहो छत्रपती संभाजी महाराज यांचा nayikabhed हा ग्रंथ. जो समाज, जे राष्ट्र आपल्या पूर्वजांचा इतिहास वाचत नाही, ऐकत नाही, त्यातून काही बोध घेत नाही, ते राष्ट्र, तो समाज विश्वाच्या संघर्षात सुद्धा टिकत नाही. नाटक, काव्य, कादंबरी, चित्रपट हे समाजमनावर प्रभाव पाडणारी साधने आहे आणि जेव्हा इतिहास या साधनांच्या द्वारे जनसामान्यांसमोर मांडला जातो तेव्हा त्यामधीलच तोतया इतिहास, खोटा इतिहास हा खरा इतिहास मानण्याकडे समाजाची स्वाभाविक प्रवृत्ती होते. चित्रपटामधून लोक काय प्रेरणा घेतात मला माहीत नाही, पण साहित्यही लोकांनी वाचायला पाहिजे. nayikabhed या ग्रंथामध्ये गवळण असो की ती कुमारिका असो की लग्न झालेली स्त्री असो, अशा विविध नायिकांच्या छटा या ग्रंथात छत्रपती संभाजी महाराजांनी मांडले आहेत. मी राजा महाराज आणि माझे चॅनल राजा महाराज हे आपण वेळोवेळी सबस्क्राईब करता, त्याला शेअर करतात आणि आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर तसे आपण प्रश्न विचारा. हा nayikabhed ग्रंथ का लिहावा लागला संभाजी महाराजांना, याची उत्तरे आपण जाणून घेऊया. ब्रह्म वैवर्त पुराण आणि कवी जयदेव यांचे गीत गोविंदमध्ये राधा हे पात्र आहे. राधा म्हणजे धारा, वाहणारी धारा, आराधना, भक्ती आणि भक्ती म्हणजेच राधा आहे. संभाजी महाराज म्हणतात, राधिका कान विरची रची सब लोकन की सुखमा सभे सैले, अंग के रंगन के ढिग जात वय जात है शंभू सभे रंग मैले, लालन सो परवालन सो बंधी लालन जनि पेरे बही गैले, पाय धरे जितही व बाल तही रंग लाल गुलाल सो फैले. नाव जरी nayikabhed हा ग्रंथ असला तरी हा सर्व ग्रंथ भगवान श्रीकृष्ण यांच्या भोवती गुंफलेला आहे आणि आपल्या विविध लेण्यांमध्ये, गुफांमध्ये नायिकांच्या विविध मुद्रा आपल्याला दिसतात.
माऊली ज्ञानेश्वर महाराज असो की संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज असो की छत्रपती संभाजी महाराज असो, सर्वांचे आदर्श हे भगवान श्रीकृष्ण आहे. आणि म्हणूनच संत साहित्यामध्ये भगवान श्रीकृष्णाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रीकृष्ण, बालगोपाळ, हरी, पांडुरंग वगैरे अनेक साहित्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णाचं दर्शन घडते. संतश्रेष्ठ जगद्गुरु वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे तुकाराम महाराज म्हणतात, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, उतरी पैल पारू भव नदीचा. तसेच ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. किंवा चोखामेळाचा फार सुंदर अभंग आहे की हरिनाम गरजता भयनाई चिंता, ऐसे बोले गीता भागवत. किंवा संत नामदेव म्हणतात, आले हो संसारा सोडवण करा, शरण या उदारा पांडुरंग. केशव पंडित ज्यांच्या हातून छत्रपती संभाजी महाराजांचं शिक्षण झालं, केशव पंडितांनी धर्मकल्पलतांतर्गत दंडनीती प्रकरण हा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये त्यांनी संभाजी महाराजांचं फार कौतुक केलेलं आहे. किती शास्त्राचा अभ्यास केला, किती ग्रंथ वाचलेत. आणि एवढंच नव्हे तर दत्तात्रय बळवंत पारसनीस यांच्या The History of Maratha People खंड क्रमांक 2 मध्ये पान क्रमांक 58 वर एक दाखला दिलेला आहे त्यांनी की केशव पंडितांच्या सोबतीने छत्रपती संभाजी महाराजांनी वाल्मिकी रामायण केशव पंडितांनी वधवून घेतले आणि मग छत्रपती संभाजी महाराजांनी आपले दानाध्यक्ष केशव पंडित यांना 16,000 चांदीची नाणी भेट दिली, असं वर्णन दत्तात्रय बळवंत पारसनीस यांनी केलेली आहे. आणि ही घटना 1684ची आहे. आणि याच दरम्यान 1684मध्ये संभाजी महाराजांनी हा ग्रंथ संपूर्ण केला असावा. ग्रंथ फार मोठा आहे, त्याचे निवडक काही पदं मिळाले, भरपूर पदे आहे. यानंतरही आपण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास पुढचा अजून एक व्हिडिओ आपण नायिका भेदवर करू. आणि हा nayikabhed का लिहावा लागला तर त्यामागचं कारण आहे शांती, आत्मशांती. भगवान श्रीकृष्णासारखा एक दैवत, त्याचं स्तुतिगान छत्रपती संभाजी महाराज करतात. एवढंच नव्हे तर आपल्याकडे ज्ञानेश्वर महाराजांपासून जनाबाईपर्यंत, जनाबाई तर विठ्ठलासोबत बोलायच्या. जनाबाई म्हणायच्या, का रे मी तर पंढरपूरला येते आणि तू मात्र आमच्याकडे लक्ष देत नाही, तू रुक्मिणी मातेकडे जातो. जनाबाई म्हणायच्या, अरे विठ्या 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 मूळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रणकी झाली, जन्म सावित्री चुडाल्याली, तुझे गेले मळे, तुला पाहून काळ रडे. आणि उभी राहुनी अंगणी शिव्या देच जाशी झनी, असं जनाबाईनं वर्णन केलेलं आहे. किंवा विठू माझा लेकूरवाळा याही रूपामध्ये जनाबाईनं वर्णन केलेलं आहे, फार सुंदर वर्णन केलेलं आहे. तसं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की निवृत्ती निवांत तल्लीन पै झाला, प्रपंच अबोला हरिसंगे. हा प्रपंच अबोला हरिसंगे म्हणजेच हा nayikabhed ग्रंथ आहे, जो सर्व आराध्य भगवान श्रीकृष्णाच्या अवतीभोवती गुरफटलेला आहे. संभाजी राजा म्हणतात, सासू कहियो दधी बेचन को, सुदई सुखदाई कहा दो हा करी, मोही मिले नृप शंभु गोपाल, तमाल तरेव जोगई साकरी. मोतन ताकी बडी अकियानते, काकरी ले फिरी मोतन धाकरी, काकरी ओढी गई परते वे, कर्जे कहा धो गई गडी काकरी. आपल्याकडे एक गवळण आहे ना, भजनाचा उत्तरार्ध म्हणजे गवळण. संभाजीराजांनी नायिकाभेदमध्ये या गवळणीच लिहिल्या, पण त्या ब्रजभाषेमध्ये आहे. आपल्याकडे एक गवळण आहे, काना काना तुला मी ताकीद करते, खडा घड्याला मारू नको, या राधेला अडू नको. आणि का रे तू मला अडवलं आणि ती खापर मारली मला, ते फुटलं ना सर्व डोईवरचं फुटलं आणि सर्व अंगावर सांडलं. कृष्णा, ती खापर माझ्या हृदयाला लागली बरं. ती खापर माझ्या हृदयात रुतून बसली. इतकं लोण्यासारखं महूप्रेम व्यक्त केलेलं आहे.
म्हणजे छत्रपती संभाजी महाराज म्हणतात, या कृष्ण आणि राधेच्या विश्वविधात्याने अशी जोडी बनवलेली आहे की जणू काही सर्व या पृथ्वीवरील सर्व पहाडाचं सौंदर्य या दोघांमध्ये विधात्याने समर्पित केलं आहे. इतकंच नाही तर ते म्हणतात की जात है शंभू सबे रंग मैले, सर्व रंगाचा मिलाप सुद्धा या कृष्ण आणि राधेच्या जोडीमध्ये विधात्याने केला आहे. अगदी काळा रंग जो आपण निषेधासाठी वापरतो तो सुद्धा रंग विधात्याने या जोडीसाठी वापरलेला आहे. आणि तही रंगलाल गुलाल सो फैले. आणि ही जेव्हा कृष्ण आणि राधेची जोडी जनसामान्यामध्ये येते ना, तर अक्षरशः यांच्या नामस्मरणाने गुलालच उधळला जातो आणि कृष्ण नामामध्ये भक्त तल्लीन होतात. अशा प्रकारचं वर्णन या नायिकाभेदमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. आणि हे nayikabhed असो की सवैया असो की प्रेषित प्रणीता असो की परकीय विवाह असो, अनेक काव्याच्या माध्यमातून संभाजीराजे हा संवाद साधण्याचा प्रयत्न करते. तंजावरमध्ये सरफोजी राजे यांनी या ग्रंथाला अनुसरूनच अनेक नृत्याचे प्रकार लिहिले असं म्हटल्या जाते. आणि भोसले कुळातील हा महान संभाजी राजा जो शास्त्र आणि शस्त्रामध्ये सुद्धा अद्भुत आहे, असे या संभाजी महाराजांचं हे nayikabhed ग्रंथाचं वर्णन आहे, जे श्रीकृष्णाला समर्पित आहे. माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही जरूर सांगा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, त्याला शेअर करा. तुमच्यामुळे माझी हिंमत वाढते आणि अजूनही तुम्हाला या nayikabhed बाबत जर व्हिडिओ हवे असेल तर मी तुम्हाला तसे तसे यूट्यूबला मी टाकीन. जास्त काही बोलत नाही. जय शिवराय.